आम्ही लोकांच्या समस्यांबाबत प्रचार केला, लोकांना वेगळ्या गोष्टी आवश्यक वाटल्या. निवडणुकीत आमचा प्रचार रॉंग ट्रॅकवर होता. विधानसभेतल्या पराभवानंतर जयंत पाटलांनीही कबुली दिली. आम्ही लोकांच्या समस्यांबाबत प्रचार केला, मात्र लोकांना वेगळ्या गोष्टी आवश्यक वाटल्या, असं Jayant Patil म्हणाले.
प्रश्न एवढा गंभीर झाला की 25 लाख नोकऱ्या जरी तुम्ही दिल्या तरी आम्ही त्याचं स्वागत करू, कारण maharashtraत रोजगार बाहेर जातो हा आमचा प्रचार आम्ही maharashtraभर केला, पण maharashtraतल्या जनतेला ते लक्षात नाही आलं. म्हणजे आम्ही कोणत्या मुद्द्यावर प्रचार केला? आम्ही महागाईवर प्रचार केला, आम्ही बेरोजगारीवर प्रचार केला, आम्ही महिलांच्यावरच्या अत्याचारांच्यावर प्रचार केला, शेतकऱ्यांचे सोयाबीनचे वगैरे दर कमी आहेत म्हणून प्रचार केला. पण त्यापेक्षा वेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जनतेला जास्त महत्त्वाच्या वाटल्या, त्यामुळे आमचा जो प्रचार होता तो रॉंग ट्रॅकवर होता. आणि म्हणून यांना लवकर खातं द्या. तुम्ही यायचा होता त्याच्या आधी मी त्यांना म्हटलं, ते सारखे मला माया मागे लागलेत, कधी खातं मिळतं माहीत नाही, कधी खातं मिळत नाही. त्यामुळे कधीतरी अध्यक्षमध्ये थोडक्यात काय की आमचा प्रचार रॉंग ट्रॅकवर होता हे सिद्ध झालं, कारण जनतेने निर्णयच दिलेला आहे.
Zee 24 taas.